श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम, श्रीराम जय राम जय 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 श्रीराम. गर्दी करू नका पुढे.
प्रभू श्री रामजी की, प्रभू श्री रामजी की. असा जयघोष हा गडहिंग्लजमध्ये पाहायला मिळालेला आहे. 4 वाजल्यापासून गडहिंग्लज हे राममय झालेलं आहे. 22 तारखेला ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे. प्राण प्रतिष्ठापना ही अयोध्यामध्ये होणार आहे. त्या निमित्ताने संपूर्ण देश हा रामभक्तमय झालेला आहे. आणि आज आपण पाहिलं की गडहिंग्लजमध्ये मोठ्या उत्साहामध्ये कलश मिरवणूक निघालेली आहे. याशिवाय राम मंदिराची प्रतिकृती देखील येथे आणण्यात आलेली होती, त्याची देखील येथे मोठ्या उत्साहामध्ये मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आणि या मिरवणुकीमध्ये संपूर्ण गडहिंग्लजकर मोठ्या उत्साहाने सामील झालेले होते. मोठा उत्साह हा गडहिंग्लजकरांनी साजरा केलेला आहे. 1992 मध्ये जी बाबरी मशिदीचा ढाचा पाडण्यात आलेला होता त्यावेळी गडहिंग्लजकरांचं प्रतिनिधित्व केलेलं होतं मदनजी देशपांडे यांनी. मदनजी देशपांडे आहेत हे देखील या कार्यक्रमामध्ये अगदी उत्साहाने सामील झालेले आहेत. मदनजी, आता हा 22 तारखेचा हा कार्यक्रम आहे, संपूर्ण देशवासियांसाठी गौरवाची ही गोष्ट आहे, ऐतिहासिक सोहळा होणार आहे. काय वाटतंय या सोहळ्याबद्दल?
आम्ही सर्व या सोहळ्याचे साक्षीदार होतोय, त्याकडे आम्ही भाग्यवान मानतो. संपूर्ण देशभरातील 140 कोटी जनता ही भाग्यवान आहे, कारण प्रभू रामचंद्रांचा जन्म ज्या अयोध्या नगरीमध्ये झाला त्या अयोध्या नगरीमध्ये प्रभू रामचंद्र हे परखे झाले होते.
जवळजवळ 550 वर्ष प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी ही परकीय याच्यामध्ये होती, आणखीन तिथे रामांचं मंदिर नव्हतं. बाबरी ढाचा तिथे मीर बाकीने बांधला होता. हा 92 साली, 1992 साली सर्व कारसेवक हे देशभरातील जवळजवळ त्यावेळेला 6 लाख कारसेवक आलेले होते आणि तो बाबरी ढाचा पाडण्यात आला. त्यानंतर प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमी ही मुक्त झाल्यावरती तिथं भव्य मंदिर उभं राहावं ही समस्त देशवासीय नव्हे विश्वातील रामभक्तांची मागणी होती. आज त्या ठिकाणी भव्य मंदिर स्थापन झालेलं आहे, परंतु त्यामध्ये प्रभू रामचंद्रांची जी मूर्ती स्थापना करायची आहे ही 22 जानेवारी रोजी होत आहे. आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये अत्यंत भाग्याचा क्षण आहे. आम्हाला खूप ऊर दाटून येतोय, आनंद अश्रू आमच्या डोळ्यामध्ये येत आहेत, कारण प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमीवरती प्रभू रामचंद्र पारखे झाले होते आणि आता पुन्हा तिथं भव्य मंदिर उभं राहत आहे. 22 तारखेच्या या मूर्ती स्थापनेचा सोहळा गडहिंग्लज नगरीमध्ये आजपासून आम्ही साजरा करतोय.
जवळजवळ 500 550 वर्षाच्या पलीकडं त्याच्यानंतर ह्या एक उत्साही वातावरणात, आनंदी वातावरणात भारताबरोबर आणि जय श्रीरामांच्या बरोबर गडहिंग्लजकर पण आहेत ह्याच्यावरनं हे सिद्ध होतं आहे. उर्वरित 1 जानेवारी ते 16 जानेवारी घरोघरी अक्षताचा आपण सगळे गडहिंग्लजच्या वासियाने पोचवणार आहेत, त्याची पण जल्लोषात स्वागत करणार. 16 तारखेनंतरचं प्रत्यक्षात 22 तारखेला राम जन्मभूमी श्रीराम बालमूर्ती म्हणजे रामलल्लाचं प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. त्या दिवशी पण गडहिंग्लजकरांनी ठरवले आहेत प्रत्येक घरावरती भगवा ध्वज आणि घरात सकाळी रांगोळी, संध्याकाळी व कमीत कमी 5 पणत्या लावून श्रीरामांचं अगदी जल्लोषात स्वागत करणार आहे.
1 तारखेपासून गडहिंग्लजमध्ये जो सोहळा सुरुवात करण्यात आला त्यानिमित्त आज आम्ही सगळे इथं जमलो होतो आणि जमलो आहोत आणि श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती आम्ही बनवून तिची मिरवणूक आज गडहिंग्लज येथे काढलेली आहे. आणि आजपासून गडहिंग्लजमध्ये त्या मूर्तीचे जिथे जिथे ज्यांना ज्यांना त्या मंदिराची हे आवश्यकता वाटते मिरवणुकीसाठी त्यानिमित्त आम्ही ती देणार आहोत आणि त्यांनी ते करून घ्यावं. आणि या निमित्तानं एक खंत मनात वाटते की आज बाळासाहेब असते तर आमचं भाग्य उजळलं असतं आणि बाळासाहेबांचे ते शब्द ऐकण्यासाठी कान आतुर झाले असते, पण आज बाळासाहेब नाहीत एवढी एकच खंत वाटते. ज्यांनी आम्हाला नारा दिला गर्व से कहो हम हिंदू है, हा नारा बाळासाहेबांनी दिला होता आणि ते असते तर आज आम्हाला बघायला आणि त्यांचे शब्द ऐकायला फार फार बरं वाटलं असतं.
कलश मिरवणूक आणि बाकी तुमच्या एक धार्मिक विधी झालेले आहेत, इथून पुढचा काय कार्यक्रम असेल आणि काय आवाहन करताय गडहिंग्लजकरांना?
22 तारखेला रामलल्लाची मूर्ती अयोध्या येथे विराजमान होणार आहे आणि त्याची सुरुवात म्हणून अयोध्यामधून ज्या अक्षता आलेत अक्षता कलश आलेले आहेत, निमंत्रण पत्रिका आलेल्या आहेत. वरून आम्हाला असा निरोप आहे, प्रत्येकांच्या घरी जाऊन ह्या पत्रिका, निमंत्रण पत्रिका आणि अक्षता पोच करा. जसं तुम्ही निधी संकलन केलात राम मंदिर उभारणीसाठी, गडहिंग्लज असेल, गडहिंग्लज परिसरात लाखो लोकांनी, हजारो लोकांनी 10 रुपयापासून हजारो रुपयेपर्यंत ज्यांनी रामलल्लाला मदत केली त्या लोकांना आपण निमंत्रण देणं हे क्रमप्राप्त आहे. त्या निमित्तानं अयोध्या म्हणून आलेल्या अक्षता आणि निमंत्रण, एक अयोध्याचा जो मान आहे ते निमंत्रणाचं आम्ही मान आम्हाला मिळाला आहे. गडहिंग्लजकर आम्ही खरोखर भाग्यवान समजतो. आणि आमच्या या कारकिर्दीत जे 500 वर्षे लोकांनी लढा दिला, अनेक लोकांच्या आहुती झाल्या ह्या राम मंदिर उभारणीसाठी, ह्या सगळ्यांचं श्रेय आज आम्हाला पाहायला मिळतंय. जिथं अयोध्येमध्ये मंदिर उभारलं जातंय आणि त्या मंदिर उद्घाटनाचं निमंत्रण देण्याचा मान गडहिंग्लजकरांना आम्हाला मिळाला. खरोखर आम्ही धन्य आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम.